आता सध्या तुझं काय पाठ आहे सांग. हा, ते माईकमधून बोल ना. तुझं नाव काय आहे सांग पहिल्यांदा.
माझं नाव अद्वैत पराड.
तू कितवीला आहे?
आठवी.
कोणत्या मीडियमला शिकतो?
English medium.
आता तुझं सध्या काय पाठ आहे?
बारावा अध्याय आणि नमन.
बारावा अध्याय आणि
नमन.
नम नमन. तर तू अठराव्या अध्यायाचं नमन म्हण आता. हा, अठराव्या अध्यायाचं नमन.
जय जय देव निर्मळ निजजन खिळ मंगळ जन्मजरा जलद जाळ प्रभंजन.
सावकाश म्हण.
जय जय देव प्रबळ विदळिता मंगळकुळ निगमागम द्रुमफळ फलप्रभ. जय जय देव सकळ विगत विषय वत्सल कळित काळ कौतूहल कलातीत.
पंधराव्या अध्यायाचं मंगलाचरण म्हण.
आता हृदय हे आपुले चौफाळून या भले वरी बैसो पावले श्री गुरूंची. ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुडमुळी भरून या पुष्पांजुळी अर्घ्यू देव. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ ते लाविले से बोट चंदनाते.
हां,
काय चंदनाते काय सेनी चर्चावे केव अमृताते केवते रांधावे गगनावरी उभवावे घडे.
प पहिल्या अध्यायाचं मंगलाचरण म्हण.
ओम नमो ज्याध्या वेद प्रतिपाद्य जय जय सुसंवेदना आत्मरूपा.
आता अभिनव वाग्विलासिनी.
आता अभिनव वाग्विलासिनी जे जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्व मोहिनी नमिली मिया.
बाराव्या अध्यायाचं.
जय जय शुद्धे उदार प्रसिद्धी अनवरत आनंद वर्षतीये. विषय व्याळे मिठी दधलिया नुठी टाटी ते तुझे गुरुकृपादृष्टी निर्विष होय. तरी कवनाते तापो पोळी कैसे नियोशोकू जाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू.
हां, बाराव्या अध्यायाचं येतो धर्मे अमृतम यदम
इत धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्तेतिव मे प्रिया.
श्रद्धा. ओव्या म्हण हे विचार ओव्या म्हणते हे गोष्टी रम्य.
ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करीती प्रतिगम्य ऐकोनी जे. तैसीची श्रद्धा चेनी आदरे जयाची ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. परी निरूपिली जैसी तैसी तैसीच स्थिती मानसी मग सुक्षेत्र जैसी पेरणी झाली. परी माते परम करुणी इये अर्थी प्रेम धरुनी <clears throat> प्रेम
अद्वेष्टा सर्वभूतानां
अद्वेष्ट सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार सम दुःख सुख क्षमी.
संतुष्टा सततम
संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः मय्यर्पित मनोबुद्धिर मय्यर न मे समे प्रियः समे प्रियः.
म्हणून यो मद्भक्त सम. बर, हे बरं. जयाच्या ठाई पांडवा अनपेक्षा शुचिर्दक्ष.
जयाची ठाई पांडवा अपेक्षे नाही रिघावा सुखासी चढावा जयाचे असणे. मोक्ष देऊनी उदार काशी होय किर परिवेचने लागे शरीर तिये गावी. परी हिमवंतु दोष खाये जीविताची हानी होय तैसे शुचित्व नोहे सज्जनाचे. शुचित्वे शुची गंगा होय आणि पाप तापही जाये तिये गोडीसे आहे कांटाळे मग.
तरी सिंधूचे आणि माझे.
तरी सिंधूचे निमाजे जळचरा भयनुपजे आणि जळचरी नुबगिजे समुद्र जैसा.
टीव्ही उन्मत्ते
तैसे तेवी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे अंगे न शिले लोकू. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेश नित्य नवा
हा किंबहुना पांडवा शरीर जैसे
शरीर जैसे अवयवा तैसा नुभगे जीवा जीवपणे जो.
जग.
जगची देह झाले म्हणून प्रिया प्रिय गेले हर्षामर्ष ठेले तुझे नवीन.
बरं, आता तुझं पाठांतर तू एवढं केलं, आता तुझं काय तुझं ध्येय काय आहे, तुला काय करायचं पुढे जाऊन, तुझं खरं सांग.
क्रिकेटर.
काय वाटतं तुला, तुझं जीवन कसं असावं?
तसं काय वाटत ना आता.
हम्म. मग आता काय वाटतं तुला? आता काय वाटतं तुला? शिकावं फक्त, चांगला अभ्यास करावा एवढंच वाटतं ना?
हम्म. हम्म. क्रिकेट खेळायचं.
क्रिकेट खेळायचं, हां, क्रिकेटर व्हायचं त्याला.
क्रिकेटर.
असो, या ठिकाणी <clears throat> जो अद्वैत आहे तर त्याला या ठिकाणी परमवंदनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य नाना या ठिकाणी आहेत, त्यांच्या पावन करकमलाच्या द्वारा आणि त्यांचा त्याच्यावर काही शक्तिपात व्हावा म्हणून <laughs> म्हणून त्याचा या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांची गाथा शाल श्रीफळ देऊन थोडा सत्कार करण्यात येत आहे. पुढच्या वेळेला तो आणखी काही विशेष तयारी करेल. उभा उभा. दादा या ना, या ना, तुम्ही तुम्ही या ना. आईन ते आले का? हा, या या. आईन ते पप्पा ना या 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 निळभावाने या या थोडं दोन दोन मिनिटं. आई आई आली. हा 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 देवगड संस्थान हरिभक्तीपरायण प्रातस्मरणीय भास्कर बाबा यांच्या द्वारा संस्थेच्या मार माध्यमातून त्याला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस देत आहेत. ना नाना देतात. हां, तसंच त्याला आमचे पितृव्य नाना यांनीही त्याला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
आई नाही करायला. वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
हे पैसे पण बघा, पाचशे रुपये देवले आणि दोनशे
जाधव सर, जाधव सर.
नानांचे.
हा. एक संत तुकडोजी महाराजांचे.
काय आता काय नाही ते पूर्ण आठवत नाही. तो म्हणतोय असं करा म्हणतो. रामकृष्ण हरी. संसाराचा बोज वाहता, तुकडोजी महाराजांची पद आहेत. आम्ही श्रद्धा सागरला नवीन संस्था काढली, तेव्हा संस्थेचे अध्यक्ष संदीपन महाराज, काही विश्वस्त, आम्ही नागपूरकडे रामटेकला निघालो होतो. तिथे संस्था काढायची ठरलेली आहे. चार एकर भरकाईची जमीन संस्थेला दिली एका माणसाने, आणि त्या तिथे तेथील संस्था तिचं उद्घाटन करण्याकरता आम्ही गेलो होतो. मग मी सहज गाडीवाला विचारलं, का रे म्हटलं या रस्त्याने मोजरी लागते का म्हटलं. हो म्हणे, आपण मोजरी रोज जाणार म्हणे. मग आम्ही त्यातल्या कार्यकर्त्यांना फोन केला. मग त्यांनी आमचा सर्व विद्यार्थी म्हणजे संदीपन महाराज, इतरत्र जे सर्व शिक्षक होतो त्यांचा आमचा सत्कार केला. आणि एक फोटो त्याने असा दाखवला, मामा आणि तुकडोजी महाराज एकत्र बसलेले आहेत, असाही त्याने एक फोटो आम्हाला दाखवला. मामांचं देखील, कारण की मामांच्या आपल्या संस्थेमध्ये तुकडोजी महाराजांनी एका विद्यार्थ्याला ठेवलं होतं की तू या विद्यार या संस्थेत शिक. तर तोही विद्यार्थी आमच्या एक वर्षा अगोदर होता. आणि तुकडोजी महाराजांचं काव्य फार मर्माला झोपणार आहे आताच्या तरुण पिढीला, खूप सुंदर असं ते काव्य आहे. मग आम्ही लहानपणी ते म्हणत असो, तर डॉक्टर साहेबांनी ते आता मला म्हणण्याची एक दोनच मिनिटात म्हणतो.
संसाराचा बोज वाहता लागलासी मरणाला, नेसी साथी कुणाला, बोल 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 नेसी साथी कुणाला. धनदारा सुत नाती पोती व्याप करोनी बसला, प्रेम न केले शेजाऱ्यावर दुसऱ्या पाहुनी हसला. मान नाही अन कीर्ती न काही, मान नाही अन कीर्ती न काही, उगाच फिरला हेला. हे शब्द समजले का नाही? तो यश त्याला साईटच देत नाही. असा जर रस्त्याने पुढे चालला ना, आपण कीर्तनात सांगतो, तो यश त्याला भोंगा वाजतो, तो म्हणतो बाजूला होतो, तो त्या यशच्या ड्रायव्हरकडे असा पाहतो, तो म्हणतो तुला गरज असेल तर खाली उतर. मान नाही अन कीर्ती न काही, उगाच फिरला हेला, नेसी साथी कुणाला. ए शुद्धीवर आता तरी तू भजरे भज गोपाला. संसाराचा बंध तोडून बघ देवाची लीला, संसाराचा बंध तोडून बघ देवाची लीला. तुकड्या दास म्हणे नाही तर जा फिर चौऱ्याशीला. जर भगवंताचा धावा केला नाही, भगवंताला आठवलं नाही, हे कर हे कर, लक्षात आलं, जा फिर चौऱ्याशीला, नेसी साथी कुणाला, बोल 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 नेसी साथी कुणाला. असे पुष्कळ अभंग आमचे आहेत. आता पण वेळेच्या अभावी आपल्याला जरी आज एकादशी असते तरी फराळ करायचा आहे, थोडासा करा असे ना, पण तेही काम असल्यामुळे मी पुन्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे सर्व बोलणं समाप्त करतो.
मंदिरात त्यांचा काही पुढचा कार्यक्रम आहे म्हणून आता सगळ्यांना फराळाचं लगेच, काही लोक लेट येतात, एकाच वेळेला ते फराळाचं ठेवणारे, नंतर गेलं तर त्यांच्या दुसरी काही योजना आहे, तर आता लगेचच्या लगेच सर्वांनी पलीकडच्या दरवाजाने.